जळगाव शहरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था परिसरात उभारण्यात आलेल्या कचरा संकलन केंद्राविरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विद्यार्थ्यांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात आले. विद्यार्थ्यांसह नागरिकांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत मनपाच्या निष्काळजी धोरणाविरुद्ध संताप व्यक्त केला. कचरा संकलन केंद्राठिकाणी शासकीय तंत्रनिकेतन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था यासारख्या प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था असल्याने विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण मिळणे आवश्यक आहे. मात्र क कचरा संकलन केंद्रामुळे या मूलभूत अधिकारावर गदा येत असल्याचा आरोप मनसेने केला आहे. या आंदोलन प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, महानगर अध्यक्ष किरण तळेले, विनोद शिंदे, उपमहानगर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, रज्जाक सय्यद, प्रकाश जोशी, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, दीपक राठोड, प्रदीप पाटील, भूषण ठाकूर, राहुल चव्हाण, विशाल जाधव, महिला सेनेच्या अनिता कापुरे, लक्ष्मी मोरे यांच्यासह शासकीय I T आयमधील सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान महानगरपालिका आरोग्य अधिकारी उदय पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देऊन दहा दिवसामध्ये या प्रश्नावर तोडगा काढू असे आश्वासन दिल्यामुळे आंदोलन दहा दिवसासाठी स्थगित करण्यात आले असल्याचे मनसेतर्फे सांगण्यात आले.
असं नाही की आपण काहीतरी यस, याला देऊ.
पहिले प्रायोरिटी याला याला शिफ्टिंगची द्या अशी आमची विनंती आहे.
तिघांचे कामं सुरू आहेत, तिघांना थोडा वेळ लागेल म्हणून, पण परंतु तोपर्यंत तुम्हाला हा हे जे चित्र हे दिसणार नाही याच्यामध्ये.
सर्वांचं महत्व आहे, या जागेवर टाका तुम्ही साहेब.
जर असं चित्र परत दिसलं साहेब तर मग आम्ही बंद करून टाकू.
काय हा
त्या दिवसापासून एक बी गाडी येऊ देणार नाही.
चालेल चालेल, आम्हाला द्या तुम्ही थोडे दिवस, आठ दिवस अशी मुदत द्या. आठ दिवसात आम्ही करू.
हा, आठवून घ्या हे सर्व इकडचं.
आठ दिवस ना दहा दिवस देतो आम्ही तुम्हाला. दहा दिवसानंतर इथे एक
सगळे आपले गरिबांचे
तर पाटील साहेब, एक
कचरा दिसायला नाही पाहिजे.
काय मुलं आहे सर्व आपल्या पो- पोटामध्ये बाळ मुलं बाळ आहे, त्यांचं कसं होईल?
एक मिनिट. हे जर इंग्रजी इंग्रजी शाळा असती तर हे एक मिनिट, इंग्रजी शाळा असती तर असतं का? गोरगरिबांचे पोरं आहे ना, काय बुवा गरिबांचे पोरं चाललंय, कोण बोलतं?
त्याच वेळेला व्हायला नाही पाहिजे होतं. होऊन गेलं ते आठ दहा वर्षापूर्वी कोणातरी झालं ते, त्याच वेळेला ते झालं नसतं तर बरं झालं.
मुलं बाळ बिचारे कुठून येत आहे शिकायला काय?
म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतं, पोलिसांना यावं लागतं विनाकारण.
Yes, yes.
आदरणीय मोदीजी यांचा आजचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सन्माननीय मोदीजी स्वच्छ भारत अभियान चालवतात आणि आज या ठिकाणी स्वच्छ भारत नाही अस्वच्छ भारताचं चित्र हे विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी ज्या ठिकाणी शिकतात या ठिकाणी कचरा संकलन केंद्र आहे. एका ठिकाणी स्वच्छ भारतच्या मोठ्या मोठ्या घोषणा आणि अस्वच्छ भारत शैक्षणिक परिसरामध्ये.
भारत अस्वच्छ भारत जर का बघायचं असेल तर इथे I T I आहे, विद्यार्थी शिकतायत, समोर शासकीय पॉलिटेक्निक आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाच ते सहा महिन्यापासून सातत्याने महापालिका प्रशासनाला सांगत आलो आहे की इथला कचरा संकलन केंद्र बंद करा, या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो, या इथल्या शिक्षकांच्या मनावर परिणाम होतो आणि या इथे सगळे जे वाहनं जातात, हा मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावर दुर्गंधी पसरलेली आहे, लोक हाताला रुमाल, नाकाला रुमाल लावून इथून जातात. जर या प्रशासनाला, महापालिका प्रशासनाला जर काही दिसत नसेल तर त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी कचरा संकलन केंद्र बंद झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी जाणार नाही. आणि आता हे सगळे विद्यार्थी, प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी आहे, ते विद्यार्थी स्वतःहून सगळे बाहेर आलेले आहेत आणि या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, तुम्ही त्यांच्याकरता धावून जायला पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आज आम्ही आंदोलन करतोय. आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतोय की ज्या एजन्सीला तुम्ही काम दिलेलं आहे तात्काळ त्यांच्याकडून एक कचरा संकलन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे एकही गाडी दिसू देणार नाही. धन्यवाद.
ट्रान्सपोर्टेशन काही जास्त दिवस राहणार नाही. दोन तीन महिन्यामध्ये पर्यायी ट्रान्सपोर्टेशनचं काम झालं की हा ट्रान्सपोर्टेशन इथून जाणार आहे. एवढंच नव्हे तर हा जो नॅशनल हायवे दिसतोय बाजूला, याचा सर्व्हिस रोड जो आहे, सर्व्हिस रोडचं काम आता सुरू झालेलं आहे. नाहीने देखील महानगरपालिकेला एक पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथून सर्व्हिस रोड काढायचा असल्यामुळे हा तुमचा ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिस रोडमध्ये येतो, याला तात्काळ हलवावा. तर या संदर्भात महानगरपालिकेने आता आपल्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर तात्पुरत्या स्वरूपात ज्या अडचणी आहेत, या ठिकाणी कचऱ्याचा वास येतो, कचरा रस्त्यावरून उघड्यावर दिसतो, तर या संदर्भात माझी I T आयचे प्रिन्सिपल, त्यांचे कर्मचारी स्टाफ यांच्याशी चर्चा झालेली आहे. इव्हन मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी आता मी चर्चेत त्यांना शब्द दिलेला आहे की आठ दहा दिवसामध्ये हा जो कचरा या ठिकाणी विस्कळलेला असतो याच्यावर काहीतरी बंदी आणणे आणि घाणीचा वास किंवा इथं चिखल झालेला आहे हे करणे आणि याला बाहेरून नेट जाळी बांधून जेणेकरून कचरा रस्त्यावरून दिसणार नाही याची उपाययोजना करण्यात येणार आहे. उदय पाटील, सहाय्यक आयुक्त, आरोग्य विभाग.